दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. आमचं चॅनल आपलं कसं वाटतं त्याच्या प्रतिक्रिया द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा ज्वर सगळीकडे भरलेला आहे. कधीही या निवडणुका जाहीर होऊ शकतात, नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती. यामुळं सगळेच गट तट या निवडणुकीची तयारी करतायत. आज आपण बोलतो आहोत ते पंढरपूर या मतदारसंघाबद्दल, तालुक्याबद्दल बोलतो आहोत. या तालुक्यामधला जो प्रबळ गट आहे, परिचारकांचा गट आहे, तो या निवडणुकीमध्ये स्वबळावर उतरण्याची तयारी करतोय सध्या. कारण गेल्या काही दिवसापासून जे पंढरपूर तालुक्यामधले जिल्हा परिषदेचे गट आहेत, या गटनिहाय त्यांच्या बैठका सुरू आहेत. आणि सध्या गोपाळपूर असेल, करकंब असेल, या ठिकाणी प्रणव परिचारक असतील, हरीशदादा गायकवाड असतील, अन्य नेते हे सध्या बैठका घेत आहेत जिल्हा परिषद गटांच्या आणि कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची मतं जाणून घेत आहेत. आणि सगळेजण म्हणतात की परिचारक गटाने एकट्याने लढावं, आघाडी वगैरे काही करू नये. परिचारक हे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि दोन हजार चौदापासून ते देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर काम करत आहेत. त्यामुळं आता ते भाजपच्या चिन्हावर निवडणुका लढवणार का? परिचारक गट आपल्या त्यांची जी नागरी विकास, त्यांची जी शहर विकास आघाडी आहे, पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडी, त्याच्या चिन्हावर लढतायत, हे पाहणं हे फार औत्सुक्याचं आहे. मात्र ही निवडणूक जी आहे ती परिचारक गटाकरता सोपा पेपर नाही आहे. प्रत्येक वेळी नगर परिषद असेल, जिल्हा परिषद, पंचायत समितीला परिचारक गटाचा वरचष्मा दिसून आलेला आहे. मात्र दोन हजार सोळा सतरा नंतर ह्या निवडणुका होत आहेत. मधल्या काळामध्ये नगरपालिकेमध्ये असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषदेमध्ये प्रशासकीय राज्य सुरू आहे. म्हणजे जवळपास सात आठ वर्षानंतर हा गट आता निवडणुकीला सामोरं जातोय. त्या दरम्यान ते कधी पोटनिवडणूक लढलेली नाही आहेत, विधानसभेची दोन हजार चोवीसची निवडणूक लढलेली नाही आहेत. त्यामुळं सध्या ते आवताडे यांच्याबरोबर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये ते स-, काम करतायत. आणि इकडं माढा भागात जो जोडलेला भाग आहे तिथे त्यांनी बबनदादा शिंदे असतील त्यांच्यावर काम त्यांनी यापूर्वी केले. त्यांच्या गटातल्या अनेक पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी सुद्धा बबनदादा शिंदे यांच्याबरोबर काम केलेलं आहे. परिचारक गट हा विधानसभेची निवडणूक लढलेला नाही आहे दोन हजार एकवीस आणि दोन हजार चोवीसची, आणि आता ते पुन्हा जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीकरता म्हणून सामोरे जात आहेत. अशाच स्वतः त्यांचं जे आहे ते आम्ही कोणाशी आघाडी करणार नाही, आम्ही स्वतंत्र लढू असा त्यांचा बाणा आहे. ह्याच दरम्यान बरचसं पाणी पुलाखालनं वाहून गेलेलं आहे. पंढरपूर मंगळवेढा, पंढरपूर माढा ह्या सर्व भागांमध्ये, पंढरपूर मोहोळ आणि पंढरपूर सांगोला हे जे पंढरपूर तालुका जो चार मतदारसंघात विभागला आहे, इथं बऱ्या प्रमाणामध्ये सत्तांतर झालेली आहेत. माढ्यामध्ये अभिजित पाटील हे आमदार झालेले आहेत, जे परिचारकांचे कट्टर विरोधक आहेत. मोहोळमध्ये राजू खरे जेही परिचारकांचे विरोधक आहेत ते तिथं आमदार झालेले आहेत. त्याचबरोबर शेजारच्या सांगोला मतदारसंघामध्ये आता शिवसेनेचे शहाजीबापू पाटील जे परिचारकांचे मित्र होते ते आता आमदार नाहीत, डॉक्टर बाबासाहेब देशमुख आहेत, त्यांचा आणि परिचारकांचे संबंध चांगले आहेत. मात्र निवडणुकांमध्ये कोण कोणाचा मित्र नसतं, कोण कोणाचा शत्रू नसतं, ज्यांच्याकडनं फायदा आहे ते लोक एकमेकाला सहकार्य करत असतात. अशा परिस्थितीमध्ये परिचारक गट आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरं जातो आहे आणि बऱ्याच कालावधीनंतर, कारण ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुका आहेत आणि प्रशासकीय राज्य होतं त्यामुळे थोडीशी मरगळ सुद्धा आहे. आता अनेक जण इच्छुक आहेत निवडणूक लढवण्याकरता म्हणून अनेक जण परिचारकांकडनं मागणी करतायत. याचबरोबर विरोधक सुद्धा या मतदारसंघामध्ये खूप स्ट्रॉंग झालेले आहेत. अभिजित पाटील, राजू खरे असतील, याचबरोबर डॉक्टर babasahebdeshmukh असतील, याचबरोबर इकडे समाधान आवताडे यांनी सुद्धा आता आपापल्या मतदारसंघामध्ये आपलं अस्तित्व वाढवण्याकरता, आपली ताकद वाढवण्याकरता प्रयत्न सुरू केलेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये परिचारकांना आता या सगळ्यांशी दोन हात करावे लागणार आहेत. परिचारक आणि आवताडे हे जरी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये एकत्र विधानसभेला काम करत असले तरी सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत या निवडणुका असतील किंवा अन्य कारखान्यांच्या निवडणुका यामध्ये समविचारी आघाडीला परिचारकांचं सहकार्य असतं. आणि परवा समविचारी आघाडीची सुद्धा बैठक मंगळवेढ्यामध्ये पार पडलेली आहे. ती आमदार समाधान आवताडे यांच्या विरोधामधलीच ती आघाडी आहे. त्यामुळं परिचारकांची मंगळवेढ्यातली भूमिका वेगळी आहे, पंढरपूरमधली भूमिका वेगळी आहे. तशीच आवताडेंची सुद्धा भूमिका मंगळवेढ्यात वेगळी आहे, पंढरपूरमध्ये वेगळी आहे, विधानसभेला वेगळी आहे. त्यामुळे सगळा बेबनाव, राजकीय बेबनाव आहे. अशा परिस्थितीत परिचारक गट आता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाला सामोरं जातोय. यातच या निवडणुकांमध्ये आता स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक हे नाही आहेत, त्यांचं निधन झालेलं आहे. त्यामुळे आता prashantparicharak यांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या निवडणुका लढवल्या जातील. आता prashantparicharak हे पांडुरंग परिवाराचे कुटुंब प्रमुख आहेत आणि बऱ्यापैकी त्यांनी हा गट सुधाकर पंत परिचारक यांच्यानंतर सांभाळलेला आहे, विस्तारलेला आहे. ते भाजपबरोबर काम करतायत, मात्र कोणत्याही निवडणुकीला ते या काळामध्ये सामोरे गेलेले नाही आहेत. दोन हजार एकवीसच्या पोटनिवडणुकीपासून दोन हजार एकोणीसला शेवटची निवडणूक स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांनी विधानसभेत लढवली होती, त्यात त्यांचा पराभव झाला होता आणि त्यानंतर परिचारक गट हा विधानसभेला उभारलेला नाहीये. त्यामुळे त्यांना पंढरपूर मंगळवेढा भागामध्ये आपली किती ताकद आहे हे आजमावण्याकरता आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांशिवाय पर्याय नाही. अशा परिस्थितीमध्ये भाजपनं समजा पंढरपूर आणि मंगळवेढा नगर परिषद निवडणुकांमध्ये जर कमल चिन्हावर निवडणुका लढवायच्या शहरी भागातल्या असा जर समजा फतवा काढला तर परिचारकांचा नाईलाज होणार आहे आणि आवताडे गट शंभर टक्के प्रयत्न करणार की पक्षाच्या चिन्हावरच या निवडणुका व्हाव्यात, कारण त्याचा फायदा आवताडे यांना आहे. दुसरीकडे परिचारक विरोधकांनी मोठी कंबर कसली की कुठल्याही परिस्थितीमध्ये पंढरपूर नगर परिषद आणि पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये जे परिचारकांचं प्राबल्य आहे ते कुठल्याही परिस्थितीत कमी करायचं आणि याकरता म्हणून सगळे एकत्र येण्याची तयारी करतायत. अगदी भगीरथ भालके यांच्या सुद्धा चर्चा करण्याची तयारी आमदार अभिजित पाटील, मनसे dilipdhotre यांनी ठेवलेली आहे. कल्याणराव काळे जे सहकार शिरोमणी कारखान्याचे चेअरमन आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे नेते, त्यांनी सुद्धा नुकतेच संकेत दिलेत की आम्ही अभिजित पाटील यांच्याबरोबर काम करायला तयार आहे. त्यांनी चांगला प्रस्ताव दिला. तर येत्या काळामध्ये विठ्ठल कारखान्याची निवडणूक आहे, त्यानंतर सहकार शिरोमणी कारखान्याची निवडणूक आहे, अशा अनेक सगळ्या विठ्ठल परिवारातल्या सुद्धा निवडणूक आहेत. त्यामुळं तत्पूर्वी अगोदर ज्या पद्धतीने स्वर्गीय भारतनाना भालके यांनी आमदार झाल्यानंतर सर्व गट तट आपल्या बाजूला घेतले होते आणि सगळ्यांनी एकत्र करून विठ्ठल परिवार एकत्रित करण्याचा प्रयत्न केला होता, तसा आता अभिजित पाटील यांनी सुद्धा सुरुवात केलेली आहे. त्यांनी परवा स्पष्ट केलंय की माझी भूमिका ही स्वर्गीय भारतनाना भालके यांच्यासारखीच आहे, म्हणजे मीही सगळ्यांना बरोबर घेणार आहे. त्यामुळे येत्या ह्या निवडणुका परिचारकांकरता सोप्या असणार नाहीयेत. त्याचबरोबर माढा भागामध्ये पंढरपूरचं मोठं मतदान आहे, बेचाळीस गावं जोडलेले तो पांडुरंग परिवार असेल तो बालेकिल्ला मानला जातो. तिथंही विधानसभेला अभिजित पाटील यांना मोठ्या प्रमाणात यश मिळालं. विधानसभेला तिथल्या मतदारांनी पाटील यांच्या पारड्यामध्ये मतं टाकली होती. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांमध्ये सुद्धा हे मतदार अभिजित पाटील यांच्या पाठीशी गेले तर इथं मात्र पाटील गटाचा चांगला उदय होऊ शकतो. त्याचबरोबर विठ्ठल परिवाराला सुद्धा याचा फायदा होऊ शकतो. आता परिचारकांनी या भागामध्ये प्रणव परिचारक युवा नेते यांना त्यांचे दौरे माढा भागामध्ये वाढलेले आहेत. याचबरोबर आता रणजित शिंदे, विक्रम शिंदे, मोहनलाल शिंदे यांचे चिरंजीव हे आता भाजपमध्ये आलेत, म्हणजे परिचारक आणि शिंदे आता एकाच पक्षामध्ये आलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आता ह्या निवडणुकीच्या तोंडावर घडतायत. मात्र गेल्या अनेक वर्षापासून निवडणुका न झाल्यामुळं आणि दुसरीकडं भगीरथ भालके असतील, याचबरोबर dilipdhotre असतील, अभिजित पाटील, samadhan autade, Ranjit Shinde यांच्यासारख्या ह्या नेत्यांनी निवडणुका लढवलेल्या आहेत. राजू खरे आमदार, babasahebdeshmukh यांनी निवडणुका लढवल्या आहेत, त्यामुळे ते चार्ज आहेत त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी. आता मात्र परिचारक गटाला या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत खूप वर्षानंतर निवडणूक या रिंगणात उतरावं लागणार आहे. प्रशासकीय राज्यामुळं त्यांना बराच काळ थांबावं लागलं त्यांच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना. आता हा गट पहिल्यासारखा फॉर्मात असणार आहे का हे पाहणं गरजेचं आहे, कारण ही निवडणूक आता सोपी राहिलेली नाहीये हे परिचारक सुद्धा जाणतात. म्हणूनच त्यांनी आता चाचपणी सुरू केलेली आहे आणि लवकरच ते आपली भूमिका स्पष्ट करतील. पक्षाच्या चिन्हावर निवडणुका लढवायच्या की स्वतंत्र परिचारक गट म्हणून पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडी म्हणून निवडणूक लढवायची हे येत्या काळामध्ये त्यांचे नेते प्रशांत परिचारक जाहीर करतील. मात्र या निवडणुका परिचारकांकरता यंदा सोप्या नाहीत हे मात्र तितकंच खरं. नमस्कार.